नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 13 नोव्हेंबर 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याचे दर काय पाहायला मिळतात हे आपण जाणून घ्या. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. नवीन कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन कांद्यासाठी पाहायला मिळते. एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती नवीन कांद्याची आवक दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आज थोडीशी मार्केटमध्ये खरेदीसाठी ग्राहकांची संख्या कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीच्या नवीन कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून नवीन कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार नवीन कांद्याची आवक जी आहे ते साधारणतः खराब कांद्याची आवक देखील आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर यंदाच्या वर्षी आपल्याला नासण्याचे प्रमाण कांद्याचं मोठ्या प्रमाणावरती झालेलं पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी आपण पाहू शकता. तर हलक्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर जुने कांदे जे आहेत ते साधारणतः जुन्या कांद्यासाठी मार्केट जे आहे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 ते 62 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापासून जुन्या कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर जुन्या कांद्याचे दर हे देखील आज थोडेफार कमी पाहायला मिळतात. तर आवक जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर आज थोडीशी ग्राहकांची संख्या मार्केटमध्ये थोडीशी खरेदीसाठी कमी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला जुन्या कांद्यासाठी दर जे आहे ते 62 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळते. आवक कमी आहे देखील, त्याचबरोबर दर जे आहे ते थोडेसे आज कमी पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.